तर बघा मंडळी, मी एवढा सर्व विचारून झाला आणि मेन गोष्ट आपली जी राहिली ती नलिनी काकू, आज काय स्पेशल?
तू काय खाणार?
आज काय असेल मस्त मला भरत भरत पापलेट.
सगळं आहे, चल मग.
<laughs> चला.
तुझे कानामंदी माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, शेत गौरी.
माझे मनान भरली. अगं कोलबीवाली पहिली डिश आलेली आहे स्टार्टर कोलबी. चला दुसरी ऑर्डर आलेली आहे आमची मस्त स्टफ पापलेट. इकडे बघू शकता पापलेट थाली आणि इकडे सुरमई थाली. आणि खूप छान होता जेवण, खास करून पापलेट तर खूप भारी होता, मस्त. कोलंबी पण मस्त, हो मस्त होता.
आवडला?
म्हणजे स्पेशल मसाले आहेत मस्त मस्त.
हे पापलेट
बघा मच्छीचे
मच्छीचे पापलेट.
पापड आहेत, बोंबील पापड आहेत, सुरमई पापड आहेत, कोलंबी पापड आहेत, सुकट पापड आहेत.
पापड बघा एवढे प्रकारचे पापड, म्हणजे मच्छीमध्ये पण तुम्हाला आता पापड खायला भेटतील. <laughs>
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर बघू शकताय आता व्लॉग आपला हाच आजच्या दिवसाचा व्लॉग आहे. आणि आता आम्ही जस्ट मस्त रेडी झालो, फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाले आणि बघू शकताय. आणि जो तुम्ही आता मग आपला व्लॉग बघितला असेलच, तो हाच दिवसाचा व्लॉग आहे. आणि आता हा आम्ही शूट करतो तो रात्रीचा, म्हणजेच नाईटचा, कारण की आज आम्ही जाणार आहोत आज हा
नलिनी काकूची
कोलिन बाय.
कोलिनबाईला भेटायला. आणि आता मी इकडे आले ते पण स्पेशली कोलिनबाईला भेटण्यासाठीच, म्हणजेच आपली नलिनी काकूला भेटण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर आजचा व्लॉग असणार आहे म्हणजे नाईटचा व्लॉग असणार आहे तो फक्त आणि फक्त आपल्या कोलिनबाईचा. तर चला मंडळी, आता आपण तुम्ही रूम टूर तर बघितलीच, फक्त तुम्हाला जो आपला व्लॉग पुढचे नेक्स्ट येतील तुम्हाला बघायला भेटतीलच. तर आताचा तुम्ही व्लॉग एन्जॉय करा, म्हणजेच आपल्या लाडक्या नलिनी काकूचा, म्हणजेच आपल्या कोलिनबाईचा. तर चला
चला
बाहेर
निघूया.
मस्त पापलेट खाऊया,
पिसाळच बाहेर पिसाळलं.
बाहेर सगळे भडकलेत.
पापलेट खाऊया.
आणि हा जो तुम्हाला बॅकग्राऊंडला आपला आवाज येत असेल तो इकडे आहे ना या हॉटेलवरती आहे आणि खूप भारी आहे इथे हॉटेल हा पण. सो तुम्हाला दाखवला नाही, तो नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. आणि रात्री तर खूप धमाल आहे.
त्याचा सेपरेट ब्लॉग बनव.
हा तिथे तुम्हाला बघू शकताय, आवाज तुम्हाला येतच असेल. खूप बाहेर फुल राडा चालू आहे, धमाल, फॅमिली फॅमिली सर्व. आणि आम्ही आलो फर्स्ट टाइम तिघे जण फॅमिली. सो तुम्हाला नंतर आल्यानंतर सांगेलच मी कसं काय आलो, काय काय होतं सर्व सांगेन, भेटेल नंतर. सर्व परत निघूया. आली आणि आली नाही आणि नलिनी काकूला भेटूया.
Bye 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 bye.
Bye. चला हा बघा बोलवतो मला जेवायला, ये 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 नाही येत जा.
ये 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 ये.
आम्ही चाललो नलिनी काकूचे.
हाय, नाही येत जा. आई इथून पण बोलवते. <laughs> हे बघा मंडळी, आम्ही आता निघालो आहोत आणि आता आम्ही रस्त्यालाच आहोत आणि जवळच आहे. तर आता आम्ही मी आहे कोली हॉटेलवरून निघालो आहोत आणि तिथून आहे जवळच आहे नलिनी काकूचं पण, ते बरं झालं मेन गोष्ट. तर इकडे असे हॉटेल्स खूप सारे आहेत बघा, खूप सारे हॉटेल्स आहेत मस्त मस्त नवीन नवीन हॉटेल्स आता आल्या तिकडे अलिबाग अलिबागमध्ये.
चांगलं चांगलं मस्त मस्त.
पण आपल्याला जायचं आहे आपल्या कोलिनबाईला, कोलिनबाईच्या रेस्टॉरंटवर. तर चला आता मी ना तिकडेच कंटिन्यू करते ब्लॉग, तुम्हाला गाडीमध्ये नाही करत, तिथेच करूया. चला, हा आता रात्रीचा बघू शकता व्ह्यू. चलो let's go. आता आपण पोहोचलो आहोत जिथे मी तुम्हाला मगाशी बोलली, म्हणजेच आपल्या कोलिनबाईच्या रेस्टॉरंटला. आणि इकडे बघू शकता पाठीमागेच आहे कोलिनबाई. हे बघा कोलिनबाई, इथे बघू शकता तुम्ही कोलिनबाई. हे बघा
नलिनी काकू
नलिनी काकू इथे आहे बाजूला. <laughs> हे बघा कोलिनबाई सुरमई घेतलं बघा मस्त.
सुरमई घेतले बघ.
हे बघा, आणि इकडे आहे ना थोडासा पार्किंगचा इश्यू आहे ना, तर ते पार्किंग आम्हाला पुढे करायचे आहे. हे बघा आज सध्या आम्ही इथे ठेवले गाडी आपली.
चला चला सुरमई खावाला चला.
चला चला सुरमई पापलेट खायला, भर भरलेला पापलेट, भरलेला पापलेट खायला.
काय हा भरलेला पापलेट.
आणि नलिनी काकूचे मसाले असतात ना ते इकडे बघा, कोकण फूड बाजार. इकडे आम्ही मस्त वाट बघतोय ओची. आणि इकडे बघा पाठीमागे मस्त कोलिनबाई. आणि टायमिंग पण बघा इकडे, हे बघा टायमिंग आहे रेस्टॉरंटचं, बारा ते चार, आठ ते अकरा टायमिंग आहे बघा. आणि अशी आहे एंट्री, हे बघा अशी एंट्री आहे इकडनं कोलिनबाई. वेटिंग आहे तर राहू दे ना, आता एवढं लांबून आलो तर खाऊन जायला पाहिजे ना. बघा म्हणजे आता गाडी पार्किंग करून आले हे आणि मस्त आता आम्ही जातो आतमध्ये. खूप गर्दी आहे आज, सॅटर्डे संडे बोलतो गर्दी असणारच. बघूया, हे बघा वेळा ते वेटिंगला आहेत सर्वजण. चला इकडे बघा दोघे.
फोटो काढू वडीत वडी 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 मध्ये.
ते आता बघू शकता आम्ही इकडे गेलो आतमध्ये, एंट्री केली आणि ना नाव वगैरे देऊन ठेवलं, कारण की खूप जास्त गर्दी आहे आज ना.
हो वेटिंग आहे
हा खूप जास्त वेटिंग आहे. आता नाव तर दिलं आम्ही, बघूया किती टाइम लागतोय. एक तास बोलत ना ते, एक तास बोललेत ते.
एक तास एक तास तर फोटो काढू आपण.
आता काय करायचं, एवढं लांबून आलो आणि जर ही टेस्ट पाहिजे तर थांबायला लागेलच. एक तासात थांबू, वेट करू तोपर्यंत आपण व्हिडिओ शूट करूया, बघूया काय काय आता इकडे.
वेट करूया.
एक तास <laughs> अंशूला झोप आली एक तास ऐकून. खायचं आहे ना तुला चवीचा? हा खायचं तर वेट कर. तर चला मंडळी, जोपर्यंत आपला टाइम आहे तोपर्यंत मस्त व्हिडिओ शूट वगैरे करून घेतो आम्ही मस्त. आणि तुम्हाला तर नंतरलाच भेटू थोड्या वेळामध्ये. आपल्या इथे ना खूप टाइम आहे वेटिंगला बघा, पब्लिक बाजूला बसली आहे पब्लिक एवढी. जोपर्यंत टाइम आहे ना तर तुम्हाला ना नलिनी काकूचं किचन पण दाखवते मी, किचन कसं आहे ते. हे बघा इथं अंशू गेले बघायला. सो आपण किचन बघून घेऊया तोपर्यंत, कारण की वेटिंगला खूप जण उभे पण आहेत, काही जण लोक बसले बघ खूप जण. तर चला आपण ही व्हिडिओ कंटिन्यू करूया ना.
हो
अंशू कसा बाहेर फिरतोय मस्त, वाट बघतोय तो, जेवायला भूक लागली. आणि मंडळी इकडे बघा, हा आहे किचन नलिनी काकूचा. सो इकडे बघू शकताय तुम्ही, हे बघा मस्त एकदम जुन्या पद्धतीत बनवले बघू शकता, एकदम चूल वगैरे आहे मस्त छान. इकडे बघा लोणच्याच्या बरणे आहेत, इकडे मसाले वगैरे, हे बघा हे स्पेशल मसाले. आणि इकडे बघू शकताय कडधान्य पण ठेवलेले आहेत मस्त. इकडे स्टोव पण आहे ना.
कांदे
हा हे बघा कसं बनवलंय बघू शकताय. हे बघा हा प्ले बटन युट्यूबचं बघा, काकूंचं प्ले बटन पण लावलंय इकडे कोलिन बाय.
हे बटन कोलिन बाय.
कोळीनबाय हा बघा <laughs> बाबूराव.
हम्म. बाबूराव.
इकडे बघू शकता, हे लोणचेचे मस्त ठेवले आहेत इकडे असे बघा. रेडिओ एफ एम ना, हा एफ एम.
रेडिओ अच्छा.
आणि इकडे बघू शकता हे बघा परात वगैरे सगळं जुनं याच्यात ठेवलेलं आहे मस्त.
हे बघा, काजल, आकी पावडर
हम्म हा मेकअपचा सामान नलिनी काकूंचा.
आणि
<laughs> हा बघा इकडे आहेत ना सर्व तुम्ही बघितला. आणि हा फोन बघू शकता, हा डायल करायचा बघा. सर्व दाखवून झाला मंडळी. आणि इकडे बघू शकता तुम्ही सुपली बघा, सुप सुप सुपली राहिली दाखवायची.
सुपली आणि पाट पाटा आणि ते राहिले ना सुरी कोयता.
आणि हा पाटा हम्म हा खाली आहे म्हणून. हा हे पण राहिला, हे पण राहिला. इथे बघू शकताय बघा,
हम्म.
म्हणजे जुन्या याच्यामध्ये वापरायचं ना सगळ्या त्या गोष्टी ठेवल्या बघू शकता मस्त सुंदर. आणि हा वरचा डेकोरेट दाखवा.
हे.
हे बघू शकता इथून आहे दरवाजा, पण आपण त्या साईडून गेलो ना. आणि इकडे चूल आहे बघा मस्त, हे बघा नलिनी काकूंची चूल. इथे काय बनवते काय माहिती नाही नलिनी काकू. आता तुम्हाला मस्त मी नाकवाची होडी पण दाखवते. होडी ही बघा अशी येते. त्या साईडला चल, बॅक साईडला, बॅक साईडला चल. बघा मंडळी, अजूनपर्यंत आपल्या जेवायला नंबर काय आला नाही, पण नलिनी काकूला भेटण्याची वेळ आलेली आहे. तर जाऊया चला आपण पहिला काकूंना भेटूया मस्त.
चला तोपर्यंत काकूला भेटूया.
हे बघा, आणि ते लाईव्ह सिंगिंग पण आहे मस्त, पाठीमागे बघू शकताय. चला जाऊया काकूंना भेटायला. तर बघू शकताय मंडळी, फायनली आता भेटलो आहोत आपण मस्त नलिनी काकूंजवळ आणि आलो आहोत. आणि मस्त काकूंच्या हाताची मेन चव खाण्यासाठी, जी की खूप सुंदर आणि खूप टेस्टी असं जेवण बनवतात, आगरी कोळ्यांची चव. नलिनी काकू, तुम्हाला कसं वाटतंय? आम्ही आज तुमच्या इथे नवी मुंबई पासून आलो इकडे भेटायला तुम्हाला, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला जाम भारी वाटते, कारण तुम्ही आज आलेत मला भेटायला, माझ्या हातचं जेवायला आलेत आणि तुमचं आमच्या कोळीनबाय रेस्टॉरंटमध्ये स्वागत आहे.
हा हा स्वागत आहे. हा, सो बघू शकता खूप गर्दी आहे आज शनिवार रविवार ना काकू?
आणि तुम्हाला पण यायचं असेल ना तर तुम्ही लवकर या कोळीनबाय रेस्टॉरंटला.
लवकर नक्की लवकर या खायला. तर आज मी आले मस्त काकूंच्या हातची टेस्ट करायला जेवणाची. सो आपण आता मस्त जेवण पण घेऊया. आता खूप गर्दी आहे, काकून एवढी वेळ नाही आणि काकू किचन मध्ये होते आता पण.
हो हो.
तर खूप खूप म्हणजे खूप गर्दी आहे मंडळी, तर नक्कीच या. हा खूप टाइम लागतोय, सर्वजण आल्यात.
आज कसं शनिवार रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी असते, परत वेटिंग पण असते, जरा सांभाळून घ्या मला.
हा गर्दी असते. <laughs> काकू जशा व्हिडिओ मध्ये आहेत तशा असं रिअलिटी मध्ये खूप छान आहेत, बोलणं पण खूप सुंदर आहे काकूंचा. आणि सर्वात पहिली गोष्ट, मला काकूंना भेटून खूप खूप छान वाटलं काकू.
मला पण मला पण.
आता काकूंना भेटून खूप छान वाटला. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त, बरं वाटलं एकदम.
मस्त वाटलं. बघा जशा काकू व्हिडिओ मध्ये आहे तसं रिअल लाईफ मध्ये पण काकू तशीच आहे सेम, बोलायला पण स्वभाव पण छान आहे ना.
स्वभाव एकदम मस्त आहे.
मस्त काकूंनी एवढा एवढ्या गर्दीमध्ये पण त्यांनी मला टाइम दिला, माझ्यावर व्हिडिओ शूट केले. छोटी छोटी मोठी असू द्या पण व्हिडिओ नक्की शूट केली काकूंनी. तर आता आपला जेवायचा पण टाइम होईलच मंडळी, खूप अजून वेटिंग आहे, बघू शकता तुम्ही इकडे चालूच आहे.
चालूच आहे.
आता आपला नंबर येईल ना.
हो,
आणि मस्त छान अशी लाईव्ह सिंगिंग पण चालू लाईव्ह सिंगिंग पण चालू आहे इकडे मस्त. आणि अंशूला किती भूक लागले बघा, <laughs> लेसची पॅकेट आणून खातो, एवढी भूक लागले. आता खाऊ नको नाही तर एवढं टेस्टी खायला मिस करशील. चला मंडळी, आता तुम्हाला एक सर्व जेवण मस्त आमचा येईल तेव्हाच भेटू.
चल बाय बाय.
तर बघा मंडळी, मी एवढा सर्व विचारून झाला आणि मेन गोष्ट आपली जी राहिली ती नलिनी काकू, आज काय स्पेशल?
तू काय खाणार?
आज काय असेल मस्त मला भरत भरत पापलेट.
सगळं आहे.
<laughs> चला हे बघा मंडळी, आता कोळीनबाईचा हा मेन्यू आहे
चल मग.
प्रॉन्स
आणि इकडे बघा आपण काय काय ऑर्डर केला. <laughs> ऑर्डर माहिती नाही काय काय केलं.
त्या पापलेट सांगितलं.
स्टफ पापलेट, प्रॉन्स कोळीवाडा, सुरमई थाली, पापलेट थाली. तर आता आम्ही ऑर्डर तर केले आहे, बघूया तुम्हाला आल्यानंतर दाखवते. हे बघा
पुढे तुझे कानामंदी माझे मनान भरलीसे कौरी.
माझे मनान भरली अगं कोलबीवाली
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीसे कौरी.
पहिली डिश आलेली आहे स्टार्टर कोलबी. आता हंस सांगे टेस्ट करून कसे
आगो पापलेटवाली होशील का माझी
टेस्ट कर.
गरम आहे. तुम्ही करणार आहे?
नवरी, माझे मनान भरलीसे कौरी.
तुम्ही करणार?
मी करतो टेस्ट.
इकडे बघा आता पहिली डिश आलेली आहे आमची मस्त. आणि आता <laughs> तुमच्या काय इथं माझ्या पण चुकलंय घ्या.
माझ्या तोंडाला पाणी सुटलं, जाम पाणी सुटले तोंडाला. हम्म
कसे आहे कसे आहे?
जबरदस्त फॉर्म आहे.
इकडे बघा.
सारी जरीची चोली रेशमची आनंदुला मी भारी जरी, आनंदुला मी भारी जरी.
चला मी काय वाट बघणार नाही, मी पण ट्राय करेन. हा दुसरी ऑर्डर आलेली आहे आमची मस्त स्टफ पापलेट.
आम्ही शेतकरी हसवाले
स्टफ पापलेटची ऑर्डर आली आहे. आता ही बघू शकता तुम्ही, याची पण टेस्ट आता हंसू करायला आणि सांगेल. अरे गरम आहे जाम.
बागेत भोवती फुलेली
कसा आहे? नंबर वन.
नंबर वन
शरिया बागेचा कोण माळी,
जाम भारी चव आहे ना?
ताजा आहे ताजा
माया बागेचा कोण माळी.
ताजा आहे की रे?
ताजा आहे ताजा,
काला लाली कानाला वाली माई दिसते बिल्डिंगवाली, आई दिसते बिल्डिंगवाली.
घे चल. मी आता बघतो ताजा आहे का.
भोवती फुलेली शरिया बागेचा कोण माळी,
फ्रेश आहे, फ्रेश, सुपर फ्रेश,
टेस्ट बघ ना किती भारी आहे.
माया बागेचा कोण माळी.
जबरदस्त टप बघ.
मस्त स्टफ.
कोलबी आहे ना?
मावशे ये तू रंगांचा ये वाटे जरा ये
तो आमचे व्हिडिओ घे, आम्ही खातो हा.
हा बघा चॅप्टर आमचे व्हिडिओ घे.
दिसते जरा भजनाला
मी असं खाऊ शकते ना पण.
मावशे.
आता आमची मस्त फायनल ऑर्डर आलेली. इकडे बघू शकता पापलेट थाली आणि इकडे सुरमई थाली. आणि याच्यामध्ये काय काय बघा, मस्त दोन भाकरी आहेत, इकडे सुरमई आहे, इथे आहे कोलिम, इथे ह्याला काय बोलतात तो अं, काय सोलकढी, आणि इथे काहीतरी रस्सा आहे कसला तरी कोलबीचा रस्सा असेल.
सोनकडी, कोलबीचा रस्सा,
सेम, फक्त याच्यामध्ये पापलेट आहे, बाकीचं सर्व सेम आहे मस्त.
पापलेट आहे.
तर चला आता जास्त वेळ नाही घालवत, मस्त जेवून घेतो गरमागरम.
भूक लागली.
आणि हवा किती धरले बघा, तो काटा पण काटा पण सोडत नाही बघा याचा, एवढा आवडले.
याने पापलेटला बघा खाट साफ केला बघा त्याने.
हा, आणि बोलते अजून एक ऑर्डर करूया. अरे
अजून एक पाहिजे का?
पाहिजे ना बघा, अजून एक पाहिजे. हे खा पहिला एवढा घे, हा घे.
हे घे पापलेट, तू खा.
चला आता आम्ही मस्त जेवून घेतो आणि नंतरला भेटू. ते आताच मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि खूप छान होता जेवण. खास करून पॉपलेट तर खूप भारी होता मस्त, कोलंबी पण मस्त, हो मस्त होता.
आवडला
आणि बघा शेवटची डिश आहे मस्त मोदक, ते पण काकूच्या हातांचे मोदक. तर आता हे पण आम्ही खाऊन तुम्हाला नक्की सांगू कसे लागतात. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग आणि काकू तुम्हाला कसा वाटला?
मला जाम भारी वाटला, भेटून मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
<laughs> काकांना पण भेटलो, काकांना पण खूप भेटून खूप छान वाटला.
या या या, पुन्हा आपल्या कोळीनबाय रेस्टॉरंटला पुन्हा भेट द्या.
हो नक्की नक्की. आम्ही तर अजून एक दिवस आहोत इकडे, म्हणजे दुसरी नाईट, तर उद्या पण चाललाय विचार की येऊ म्हणून नक्कीच.
हो चालेल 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 चालेल.
तर खूप भारी वाटलं काकूंना भेटून. आता ही शेवटची डिश आहे, ही पण खाऊन घेऊया आपण. हे बघा आता काकूंची तर बोलून झाला मस्त, आणि मोदक अजूनपर्यंत गरम आहे. तर याला काय बघा, जा तुम्ही बघा झाले.
जा तुमचा ब्लॉग का तुम्ही.
<laughs> तुम्हाला हो का
ते आम्हाला खा तुम्ही, तुम्ही खा.
एवढा या खायला. आता शेवटचा मस्त मोदक, गरम नाही झाला, थंड असं आहे.
गरम आहे.
मस्त आहे.
कसे आहे ते सांगतो
मस्त.
हम्म
मग नवी मुंबईवरून रोज यायचं आपण कोलिन बाईचं.
जवळच आहे, जवळच आहे.
मंडळी लवकर लवकर या, खूप भारी आहे मोदक, पण मस्त आहे, घी वगैरे टाकले बघा मस्त. आता आपला मस्त खाऊन वगैरे झालेला आहे, मोदक पण खूप भारी होता, जेवण तर एक नंबरच आहे, ते तुम्ही खाल्ल्यानंतर समजेल. आणि इकडे बघा, इकडे किचन आहे त्यांचा. सो हे भाऊ आहेत, यांनी खूप आम्हाला चांगली म्हणजे हे दिली सर्व. हे बघा अशा आवाज आहे ना इकडे. <laughs> चला खूप चांगला होतं जेवण. हो नक्की. चला चला म्हणाले. बघा मगाशी हा एरिया पूर्ण फुल होता, आता बघू शकता खाली झाला नलिनी काकू. आणि इकडे आपला का काकूंचं किचन आहे. सो हा पण खूप सर्वजण बघायला लवकरच लवकर या. हा बघा कसा गेले.
चला मंडळी, मगाशी इथे व्हिडिओ शूट करायला काय भेटला नाही, एवढी पब्लिक होते. आणि आता मला भेटले चान्स, तर मी मस्त एक नाकवावरते. ओ नाकवा बोटीन फिरवाल का, ओ नाकवा बोटीन फिरवाल का. जेवण वगैरे तर झाला मस्त, काकूंच्या आजच्याच जेवण झाला.
ही पहिला घेतले पिशवी.
आणि आता आम्ही येणार आहोत मस्त बघा कोकण फूड बाजार. म्हणजेच कधीपासून माझी इच्छा होती मसाले पाहिजे होते मला काकूंच्या हाताचे, नलिनी काकूंचे स्पेशली.
बरोबर
तर चला तुम्हाला दाखवते आता मी. हा बघा, चला चल
जा
ती राव हातात ठेव तुझे ती पप्पावर दे.
दे ते माझ्याकडे.
चला या, मग दाखवते तर कोणते कोणते मसाले वगैरे आहेत ते. मला खाऊ मसाला घ्यायचे
हे बघ
हे सगळे काय ते हा गुलकंद वगैरे, चॉकलेट्स.
गुलकन वगैरे
अंशू काय पाहिजे बास्केट घे ना काय घ्यायला, काय नाही घ्यायला, काय घेशील ते आता खायला. मग तुम्हाला मसाले बघायचे आहेत मला. आणि इकडे बघा, या पण काकूच आहेत इकडे. तर आता इथे मसाले वगैरे आहेत, आपल्याला जे पाहिजे ते बघूया. त्यांचं बंद करायचं टायमिंग झालं ना काकू, बंद करायचं.
हो,
तुमचं नाव सांगा ना याच्यात.
तेजल म्हात्रे.
तेजल म्हात्रे काकू आहेत. दे तुझं नाव सांग ना याच्यात, सांग ना, सांग.
<laughs> लास्ट.
करेश हो काकांची
हे काकांना ओळख.
हा
घेतली, <laughs> काकांची घेतली. काका घेतले बघा मागे आले, काका म्हणाले. तर त्यांचा बंद करायचं टायमिंग झाले, तर आता पटकन त्यांनी थोडा वेळ दिले आपल्याला, तर मसाले घेऊया पटापट.
हा
तेव्हा काकूंचे स्पेशल मसाले आहेत मस्त मस्त.
हे खा.
हे बघा तंदुरी, तंदुरी फ्राय
आगरी कोळी घरगुती मसाला.
हे ना काकू कुठले
ते बघ समोर, ते बघा, ते बघ समोर.
हे वाले?
हे आगरी कोली.
अच्छा हा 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 अच्छा हे आगरी कोली. हे बघा आगरी कोली स्पेशल. तर मी आता घेते याच्यातले ना. हे बघा इथे पण आहे, बघू शकताय. काकू एक कुठचे हे काय आवला?
आवळा सरबत आहे,
आवला सर्व
हा
लिंबू आल्याचं आहे, कोकम सरबत आहे, हा आगळ आहे, कोकम सरबत आहे.
हा कोकम. अच्छा हा लिंबू आल्याच आहे, बरोबर. अच्छा हे बघा सर्व प्रकारचे तुम्हाला सर्व इकडे भेटतील मस्त कोकम वगैरे. हे बघा इकडे पण आहेत मस्त कोकम. हे बघ इथे हो कोकम आगळ आपण घेतला ना, घेतला ना आपण, झाला ना आता घ्यायला.
कोकम वगैरे घेतला आपण.
इकडे बघा सर्व हे आहेत, म्हणजे काय ते आपले फ्रूट ज्यूस आहेत सर्व. इकडे लोणचे पण आहेत मस्त मस्त. हे बघा कुठला घ्यायचा, कुठे आहे काकू?
हे मच्छीचे पापड आहेत हा?
मच्छीचे आहेत का?
हा, सुरमई, पापलेट, बोंबील, कोलंबी.
हा येतोय आम्हा. अच्छा तुम्ही येता का सांगायला? इकडे या ना, तुमची घेऊया व्हिडिओ. चला या. कोणते कोणते म्हणजे काय काय इकडे सर्व.
लिंबू आल्याचं सरबत आहे. हे पाचक आहे, ऍसिडिटीसाठी खास औषध म्हणून पितात.
अच्छा हा
नुसतं प्यायलं तरी चालतं किंवा पाण्यात मिक्स करून प्यायलं तरीही चालतं.
तरी चालतं, बरोबर.
आणि हे सरबत आहे, एक कप साठी हे दोन कॅप टाकायच्या आणि जास्त हवं असेल तर ते पाचच्या प्रमाणात एक कप रस असं टाकायचं.
हा अच्छा जास्त, बरोबर.
सोलकडीसाठी आगळ आहे, अर्धा लिटर एक लिटर.
अच्छा
आणि हे आल आलं लिंब्याचं सरबत आहे, हा कोकम सरबत आहे.
हा म्हणजे जास्त कोणाला लागेल तर ते कोकम.
आणि हे खास आवळा सरबत आहे, आवळा आवळा सरबत आहे.
आवळा सरबत आहे का? अच्छा हा हे बघा आवळा सरबत मस्त.
इकडे का हे कोंबडी वडे.
ही कोंबडी वडे, वड्याचं पीठ आहे.
हा.
ही आपली इकडली गावठी मध आहे.
बरोबर.
अच्छा,
हा,
हे बघा, गावठी मध सुद्धा आहे मस्त.
गावठी मध आहे. आणि हे घरगुती लोणचं आहे
हे घरगुती लोणचं आहे का?
आंब्याचं. हा, अल्फान्सो मँगो.
हा हा, अच्छा. हा बघा, आपण घेऊया आम्हाला. हो, गोड कुठल्या ह्याच्यात? गोड लोणचं हा आहे का?
हा, हे गोड आहे.
गोड.
हे बघा, गोड लोणचं पण आहे मस्त.
वाल आणि अलिबागचे पांढरे कांदे.
हा हा. अच्छा, हे कांदे, हे बघा स्पेशल.
ही स्पेशालिटी अलिबागची.
हा, ही स्पेशालिटी कांदे, व्हाईट कांदे, सफेद कांदे बघा,
हा, अलिबागचे पांढरे कांदे.
हा.
पांढरे कांदे, बरोबर. पापड वगैरे पण आहेत बघा.
घरगुती पापड आहेत.
हे सगळे घरगुती आहेत.
हे व्हेज पापड आहेत आणि तिकडे पलीकडे नॉनव्हेज आहे.
हे वाले नॉनव्हेज पापड आहेत.
हा,
हा, हे बघा, इकडे व्हेज आहेत मस्त पापड. त्या साईडला ते नॉनव्हेज पण आहेत त्यांच्याकडे बघा. आणि हे पण आहेत बघा पापड मिक्स.
हे मॅग्नेट आहेत खास अलिबाग प्रेमींसाठी.
अच्छा, हा <laughs>
अलिबाग, I love Alibag.
हा.
हा, हे बघितलंच ना, आता बघितलंय बघा,
हा.
ह्या होड्या आहेत अलिबागच्या.
मस्त आहे. अशी बघ ना कुठला आहे. हा, मस्त आहे बघा. हे बघा, बघ सर कुठला आवडते घ्यायच्यातला काढ आपल्याला. हा पण काढ. हा हा बघा, इथे बघा मस्त आहेत मॅग्नेट, आपल्याला चिटकू शकतो फ्रीजला वगैरे.
हा, ओके.
हा, फ्रीजसाठी.
हम्म.
तर मी आता हा घेते, एक काकूंची आठवण
हो.
हम्म.
<laughs> नाही का. चटणी आहे झणझणीत, घ्यायची चटणी. हे बघा, इकडे चटण्या आहेत सर्व प्रकारचे आहे बघा. इकडे पण आहे बघा,
मिल्क
इथे सर्व खाऊ आहे. याच्यामध्ये पण सगळं आवला वगैरे आहे बघा, कोकम, करवंदवडी,
दुधामध्ये टाकून ती तशी पावडर
हम्म.
करवंदवडी, आवलावडी. हे नाही खात ना पण
ते नाहीये. ड्रायफ्रूट गुलकंद,
ड्रायफ्रुटचं आहे.
पान गुलकंद घेते.
पान घेऊ म्हणजे घे पानवाला मग.
घे बघ कसं.
हा नको ना, हा पाहिजे अजून एक.
तो नको, पान गुलकंद आहे बस.
फणसवडी, आंबावडी.
हा ही वाली ना.
थोडे आंबावडे नको, घे आता.
हम्म, हे बघा, ही आंबावडी आहे, ही फणस आहे. ही कधी खाल्ली तर नाही.
होममेड आहे, ही हाताने बनवलेली आहे.
अच्छा,
आणि ही खास आंबोशी. आता ह्या दिवसात आंब्याचा सीझन,
आंबोशी.
हा हा,
कच्च्या कैरीला मीठ लावून वाळवतात उन्हामध्ये, मग डाळीमध्ये किंवा मच्छीच्या कालवणामध्ये ती वापरतात.
हो, मच्छीच्या कालवणामध्ये. हे बघा.
मोदक वाफवतो ना तशी मच्छी वाफवतात आणि मग काटे बाजूला काढून पिठामध्ये मच्छी मिक्स करतात ते बाव मच्छीचा, आणि मग ते पापड बनवतात.
हा हा, अच्छा,
तसे हे पापलेट
बघा
मच्छीचे पापड.
पापड आहेत, बोंबील पापड आहेत, सुरमई पापड आहेत, कोलंबी पापड आहेत, सुकट पापड आहेत.
मच्छीचे पापड बघा, केवढे प्रकारचे पापड. म्हणजे मच्छीमध्ये पण तुम्हाला आता पापड खायला भेटतील.
<laughs> हे का, हे पापलेट.
<laughs> आपण कधी खाल्ला नाही पण हे बघा मस्त ना फिश पापड.
हे गाईचं तूप आहे.
हा, सुरमई.
सुरमई.
सुरमई पापलेट.
म्हणजे तुम्ही असे तर खातात पापड, आता मच्छीमध्ये पण आले बघा पापड. एवढ्या प्रकारचे पापड आहेत.
ही सुकी मच्छी आहे, सुकी करंदी आहे.
हा,
ही कोकणातले काजू सोडे, अलिबागचे सुके सोडे.
अलिबागचे सुके सोडे, हे बघा, अलिबागचे सुके सोडे पण आहेत.
तर बघितलंच मंडळी तुम्ही आता काय काय काकूंच्या इथे. आणि आता आम्ही थोडाफारच घेऊ, कारण की अजून आपल्याला एक नाईट काढायची आहे आणि दुसरी एक गोष्ट आहे ना आपली.
हम्म.
तर आम्ही अजून आहोत म्हणजे इथेच. हा, <laughs> तर या काकूंना पण भेटून पण खूप छान वाटला, <laughs> कारण की त्यांनी पण मस्त सांगितलं आपल्याला बघा काय काय याच्याबद्दल. तर चला आता आपला हा झालेला आहे सामान हे घेऊन, तर आपण बिल करू यायचं.
चला.
या मला माहित नव्हता, पण जरासा चेहऱ्यावरून वाटला काकूंची बहीण मला बघा बहीण आहेत.
हम्म.
काकू तुम्ही मोठ्या की छोट्या?
मोठी.
बघा काकूंची, नलिनी काकूंची मोठी बहीण बघा मस्त. आता त्यांची पण ओळख झाली माझी असताना नवी इकडे आल्याबद्दल. तर तुम्ही पण थांबले आमच्यासाठी, खूप भारी वाटलं. Thank you काकू.
धन्यवाद तुम्ही आलात.
<laughs> बघा आता आमची गाडी आली. हे आम्हाला विसरले, पार्किंग मधून काढली गाडी आणि सरळ पुढे गेले बघा. अजून पण तिथे काका उभे आहेत. तर चला काका, हे बघा आता कधी येऊ सांगा तुम्ही आम्ही.
चला बाय. या या तुम्ही सोमवार ते शुक्रवार या. सगळ्या फॅमिली सह पूर्ण या तुम्ही.
हो चला हा का, bye.
या या. Okay, bye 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 bye.
चला हा का, जा बस जा, जा तिकडनं बस जा. चला हे बघा आता आम्ही पण आले.
<laughs> अरे मला वाटलं मी एकटा चाललोय, चाललो मस्त पैकी.
चलो तुम्ही कुठे गेले सांगून आम्हाला? हा का, मस्त आहे की आम्हाला टाकून गेले बघा कोळीनबाय. चला नलिनी काकूंना भेटून पण छान वाटला, काकांना पण भेटून छान वाटला. आणि हे बघा हे पण दुसरे काका होते बिचारे, व्हिडिओ राहिली माझी, तर त्यांना आपण एकदा बाय करू.
त्यांनी गाडी घेऊन गेलते मला.
हे बघा इकडे आहेत काका आणि इथे आहे नलिनी काकूंचा पोस्टर बघू शकताय, खूप सुंदर आहे, मस्त मस्त.
सर्व माणसं मस्त आहेत एकदम.
तर चला मंडळी आता मस्त तुम्हाला रूम वरती गेल्यानंतरच भेटूया. आता रात्रीचे वाजलेले आहेत साडे अकरा, म्हणजे पावणे बारा वाजायला लागले ना, पावणे बारा झाले आम्हाला इकडेच, कारण की एवढी गर्दी, भरपूर गर्दी आहे.
पावणे बारा वाजले. साडे अकरा, साडे अकरा, साडे.
साडे अकरा साडे अकरा झाले आम्हाला इथे, एवढी गर्दी होती ना, भरपूर गर्दी होती. तर आता आम्ही निघालो आणि इथे बघा शांत असा एरिया आहे, मस्त सुम शांत. आणि हे आम्हाला मस्त टाकून चालल्यात. कुठे गेले रे बाप्पा? हा पार्किंग मधून गाडी काढली ना सरळ डायरेक्ट इकडं.
अरे मला वाटलं मी मला वाटलं मी एकटा झाले बरं. चला बरं मस्त आहे की मजा करू.
मस्त. तर मंडळी मी तुम्हाला आता आहे ना भेटते थोड्या वेळामध्ये, म्हणजे आपल्या रूम वरती पोहोचल्यानंतर जरा मस्त थोडा एसी मध्ये जाऊन बोलूया आपण ना. चला आता आम्ही आलो मस्त आपल्या रूम वरती.
ओके.
मग आले लोक झोपली पण आम्ही आता आलो बघा.
पावणे बारा.
आणि मी काय काय घेतलं तुम्ही बघितलाच मस्त. मला स्पेशल मसाला हा घ्यायचा होता, जरी आपला आहे आगरी आपला मसाला, पण मला नलिनी काकूच्या हातचा मसाला पण ट्राय करायचा होता. तर ती इच्छा होती ती पूर्ण झाली आज माझी.
आगरी कोले.
हो सांगतात नाही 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 नाही, पण मला घ्यायचाच होता, म्हणजे हा माझी इच्छा होती.
ओके.
हा पोस्टर बघितला तेव्हापासून विचार केलेला मी हा मसाला घेणार घेणार म्हणजे घेणार. तर मी फायनली घेतला, माझ्यासाठी थोडासा घेतला पण घेतला. आणि बाकीचं सर्व काय पण घेतलेलं आहे. आंबट गोड लोणचा घेतलेला आहे मस्त, आंबट गोड पण लोणचा पण घेतलेला आहे मस्त. आणि हे घेतलेलं आहे गुलकंद, तुम्ही बघितलं सर्व काय काय घेतलं. आजीचा खाऊ आहे सर्व.
स्पेशालिटी ही काकूंची. तर खूप भारी वाटला, मस्त आहे. अं, आपली कोळीनबाईचा मस्त रेस्टॉरंट आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्कीच तिथे जा, नक्कीच एकदा चव खाऊन बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आवडेल, म्हणजे शंभर टक्के आवडेलच. कारण की आपण जेव्हा खातो तेव्हाच आपल्याला समजते टेस्ट काय ते. आणि काकूच्या हाताला पण खूप भारी टेस्ट आहे. तुम्ही तर नक्कीच या. व्हिडिओ सर्वच जण बघतात, पण ती चव घेण्यासाठी तुम्हाला इकडे यायला लागेल अलिबागला. आणि जे इकडचे जवळचे असतील त्यांची तर मज्जाच आहे बाबा ना हो.
हो.
तर काकूंना भेटून खूप छान वाटलं आणि काकांशी बोलून पण मला खूप भारी वाटला. फक्त काकांचा मुलगा बिझी होता तर त्यांच्याशी नाही बोलता आला आपल्याला. आम्ही जास्त फोर्स नाही केला, कारण की त्यांना पण त्यांचं पण कामच आहे. आणि एवढी पब्लिक बोलला तर आपण पण त्यांना सारखं सांगू पण शकत नाही का या म्हणून व्हिडिओमध्ये. तरी सुद्धा आपल्याला वेळ दिला, टाइम दिला काकूंनी, स्पेशली नलिनी काकूंनी आपल्याला टाइम दिला. त्याच्यात काका पण आपल्या जॉईन झाले. काकांनी पण खूप मस्त छान बोलले वगैरे. काकांनी तर मला सांगितलं पण नेक्स्ट टाइम परत एकदा ये, तुला मी मस्त आपण तिथे पण व्हिडिओ शूट करूया काकीच्या किचनमध्ये, काकूबरोबर तुझे व्हिडिओ शूट करूया, काकांनी सांगितलं पण मला. तर आम्ही नेक्स्ट टाइम पक्का ये- येण्याचा प्रयत्न करू, जसं आम्ही इकडे आहोतच आता. तर मंडळी, आमचा आता आजचा हा व्लॉग आहे ना मी इकडेच एंड करते, कारण की आपला पुढचा नेक्स्ट व्लॉग येणार आहे तो आपला जो आपण इकडे राहणार आहोत, म्हणजे ज्या हॉटेलमध्ये आम्ही आहोत तो व्लॉग आपला पुढचा येणार आहे नेक्स्ट व्लॉग ह्याच्यानंतर, म्हणजेच आपल्या कोळीनबाईच्या नंतर हा व्लॉग येणार आहे. सो तुम्हाला आजचा व्लॉग आजचा व्लॉग कसा वाटला आजचा व्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा मंडळी. आणि आवडला असेल आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. So जाओ.